Pailwan गुरुवर्य आनंदा चव्हाण गुरुजींचा चिरंजीव आहे. कालच आंतरिक खुर्दचं मैदान गाजवले. हा दुसरा पाटील Pailwan कुणाल पाटील गाव त्याचं कंदूर आहे, रेड आहे, शिवाजी जाधव भाऊंचा पट्टा आहे. आता मात्र मैदानातली गर्दी. हो, शांत बसा ना जरा भाऊ. हा भगवान भाऊ तिकडनं पोराचा आत घ्या आणि इकडनं देणगीदार आत घ्या. पाच म्हणून अशोक पाटील, आता पाटील शिक्षित बोलावा. अशोक पाटील आत चला. परत नंबर किती आहे? सत्तेचाळीस नंबर. वेदांत कदम हात वरती कर. राजाराम बापू कुस्ती केंद्र साखराळे आणि बालाजी गायकवाड गाव Shirala आहे. मान्य वैभव बाबूराव गायकवाड आलेत का? हात घ्या.
वैभव बाबुराव गायकवाड.
सत्तेचाळीसचे देणगीदार घ्या ना.
देणगीदारांना विनंती आहे,
वैभव बाबूराव गायकवाड आलेत का? आले असते तर आत घ्या.
नाव घेतल्यानंतर आपण लगेच मैदानामध्ये जायचं आहे.
काय हिम्मत मारुती पाटील आत चला.
देणगीदारांना विनंती आहे.
बाबा अनेक देणगीदारांचं देणगीतून हे मैदानात सहभागी होते. त्या बाजूला पृथ्वीराजचा ताबा आहे. विनायक तांबे रेड आणि विश्वजित गायकवाड Shirala. पंधरा नंबर पण खालचं देणगीदार बोलवायला मग त्यांना पाटील ते नाराज लोक होणार नाही ना. हा वैयक्तिक मान्य सुभाष पाटील आत चला. हलगी पोलीस पाटलांना वाचवत आत घेऊन चला. नाही नाही आत जावा बाबा, असं कसं नाही. हलगी सुभाष पाटील हात वरती करावं. मान्य पोलीस पाटील यांच्या वतीने कुस्ती लागते. हा हलगी
वस्ताद फिरत राहा, वस्ताद वस्ताद फिरत राहा.
हा हो हो धन्यवाद. आता मैदानाला लई चांगली शिस्त आली. सुभाष पाटील भावात वरती करावं. कर्तव्य दक्ष पोलीस पाटील तडवळे यांच्या शुभहस्ते कुस्ती लागली. हो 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 भाऊ, जरा राखा की शांतता. ते वरडून वरडून तो नियंत्रण ठेवतो. बसा मागे सरकून. वरा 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 सारखं. हा.
गोरखभाऊ फक्त इकडे नंबर कळवा. हिम्मत मारुती पाटील पंच म्हणून आत या. अतिशय चांगलं चाललेलं मैदान आज चालू आहे. पृथ्वीराजवरती ताबा आहे. आजच्या Kusti मैदानासाठी आनंदा पवले आत येऊन प्रवेश केला. लक्ष्मण पवले आपलं सुद्धा इथं स्वागत आहे. Wakurde बुद्रुकचे वस्ताद उदय भाऊ माने इथे उपस्थित आहे. युवा नेते महेश पाटील Wakurde खुर्द हे मैदान आपलं सुद्धा इथं स्वागत करते.
तू इथे ये माझ्या आपण जाऊया
जाधव साहेब स्वागत आहे.
हजार हजार देतील तेवढे. संजय त्याला शिव शिव दहा हजार नोट कुठं नाही आणणार.
आता शिस्त आणून द्यायची ना, तुम्ही इथे भाऊ माहिती गेलाय.
Kusti पण नाही बघूया आपण.
सर्व पंचांचं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
हा मैदान मात्र आता खचाखच भरायला लागलं. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातनं, माझ्या सांगली जिल्ह्यातनं, Shirala तालुक्यातनं Kusti शौकीनांचा लोंढा आज तडवळेमध्ये दाखल झालेला आहे. निमित्त ज्योतिर्लिंग आणि हनुमान देवाची यात्रा.
वस्ता धनाजी पाटील मधल्या कुस्तीवर लक्ष द्या. धनाजी पाटील.
शांत राखा. चार कुस्त्या, चार पंच. पै.पृथ्वीराज चव्हाण बापरे. हा. पृथ्वीराज.